नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण मेथीचं पाणी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मेथी ही एक लोकप्रिय हिवाळी भाजी आहे. मेथीची भाजी जितकी लोकप्रिय आहे तितकेच लोकप्रिय आहेत मेथीचे दाणे, कारण मेथीचे दाणे हे केवळ खाद्य प्रकार म्हणूनच नव्हे तर औषधी म्हणून देखील वापरले जातात. मेथीच्या दाण्यांचा वापर जेवणात केल्याने तर फायदा होतोच, पण त्याचबरोबर हे दाणे पाण्यात भिजवून नंतर ते पाणी प्यायल्याने देखील शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. तर आज आपण मेथीचं पाणी प्यायल्याने आपल्या शरीराला नक्की काय फायदे मिळतात, हे पाणी कसं तयार केलं जातं, दिवसाच्या कोणत्या वेळी हे पाणी प्यायल्याने आपल्या शरीराला अधिक फायदा होतो, तसंच यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, मेथी ही वनस्पती लेग्युमिनोसी कुळातील आहे. या वनस्पतीची पाने व बिया या दोघांचा वापर जेवणात केला जातो. मेथीची पाने भाजी म्हणून वापरली जातात, तर मेथीचे दाणे हे मसाल्याचा पदार्थ म्हणून वापरले जातात. अनेक पदार्थांमध्ये तडका लावणे किंवा पराठे, चटणी, लाडू बनवण्यासाठी मेथी दाण्यांचा वापर केला जातो. मेथीमुळे जेवणाची चव आणि सुगंध तर चांगले होतातच, शिवाय आरोग्यासाठी अनेक आश्चर्यकारक फायदे सुद्धा मिळतात. मित्रांनो, याआधी आपण मेथीची भाजी खाण्याचे फायदे व मेथीचे दाणे खाण्याचे फायदे या दोन्ही विषयांवर व्हिडिओज बनवलेले आहेत. या दोन्ही व्हिडिओजची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेथीचं पाणी अर्थात मेथीचे दाणे टाकून तयार केलेलं पाणी प्यायल्याने आपल्या शरीराला काय चमत्कारिक फायदे मिळतात या विषयावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. लहान पिवळ्या बिया म्हणजे मेथीचे दाणे किंवा fenugreek seeds हा आपल्या भारतीय स्वयंपाकघरात सहज उपलब्ध होणारा पदार्थ आहे. मेथी दाणे आपल्या आरोग्याकरिता हितकारक मानले जातात. मेथीमध्ये sodium, potassium, fibres, iron, calcium, vitamin D, vitamin C यासारखे अनेक प्रकारचे पोषक घटक आढळतात. म्हणूनच मेथी दाणे खाणे शरीराकरिता आरोग्यदायी व लाभदायक मानले जातात. मित्रांनो, मेथीचे दाणे खाणं जितकं आरोग्यदायी आहे तितकंच आरोग्यदायी आहे मेथीचं पाणी पिणं. मेथीचं पाणी बनवण्याकरिता 1 चमचा मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी हे पाणी गाळून उपाशी पोटी प्या. सकाळी जर पाणी पिण्यास जमत नसल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार दिवसाच्या कोणत्याही वेळी हे पाणी पिऊ शकता, परंतु सकाळी रिकाम्या पोटी मेथीचं पाणी पिणं सर्वात फायदेशीर मानलं जातं. मेथीचं पाणी प्यायल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात आणि आरोग्याशी संबंधित समस्याही उद्भवत नाहीत आणि ते कोणते हे आता आपण जाणून घेणार आहोत. रात्रभर भिजवलेल्या मेथीचं पाणी प्यायल्याने पचनाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. हे पाणी गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता या समस्या दूर करण्यास मदत करतं. तसंच मेथीमध्ये असलेल्या फायबर्समुळे मल मऊ होतो. मेथीचं पाणी प्यायल्याने मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. मेथी रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करून मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतं. मेथीचं पाणी त्वचेला अनेक फायदे देतं. मेथीचं पाणी स्किन ॲलर्जी कमी करून त्वचेचं पोषण करतं. त्यामुळे पिंपल्स, डाग यासारख्या समस्या सहज दूर होतात आणि त्वचा मुलायम आणि चमकदार बनते. मेथीचं पाणी पिण्याने ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि हार्टशी संबंधित आजारांपासून बचाव होतो. तसंच या पाण्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात येण्यास मदत मिळते. मेथीच्या पाण्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटीऑक्सिडंट्स गुण असतात, जे शरीराला हेल्दी ठेवतं आणि आजारांना दूर करतं. मेथीचे पाणी केस गळणं कमी करतं, केसांची वाढ उत्तेजित करतं आणि टाळूच्या समस्या जसं की कोंडा किंवा खाज सुटणे देखील कमी करतं. मेथीच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. शरीराला विविध संक्रमण आणि रोगांपासून संरक्षण देतात. अशा तऱ्हेने मेथीच्या पाण्याचं सेवन केल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात आणि म्हणूनच याचं सेवन जरूर करावं. परंतु मेथीचं पाणी घेतल्यानंतर जर तुम्हाला ॲलर्जी किंवा उष्णतेचा त्रास होत असल्यास किंवा एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या नवीन विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास ते देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.